तो ऐसी देखो जरा
हाय फ्रेंड्स, आज आहे शुक्रवार आणि आज आहे ना, तर किती वाजले माहिती आहे?
देखो इन्हें।
एक वाजलेला आहे. मी आत्ता उठली आहे, कारण आता माझी तब्येत जाम ठीक नाही आहे. मला आहे ना एकदम असं उलटीसारखं होतंय. तर आज साईसला सुट्टी होती, आज तो त्याची पिकनिक जाणार होती ना आज स्कूलमध्ये, म्हणून आज साईसला सुट्टी होती. काल पण सुट्टी होती, काल लवकर उठली होते. तर काल गुरुवार होता ना, तर आज मला माहिती नाही, एकदम दोन दिवस झाले थंडी वाजते. तर थंडीने माझ्याला एकदम तब्येतच ठीक नाही आहे. ताप वगैरे काय नाही, पण असं उलटीसारखं होतंय मला. एकदम असं कफ झालं आहे. काही garam पाणी आता केलं आहे, garam पाणी पित आहे. तर मी बोलली होती एक दीड दोन वाजता मी तुम्हाला काल रात्री लाईव्ह आले होते, तर बोलली होती की मी येणार आहे म्हणजे लाईव्ह. पण आज काय करू, तब्येतच ठीक नाही. आता दवाखाना पण बंद झाला असेल. तर मी आज रात्री सहा सात वाजताला साईजला ट्युशनला सोडवील.
So hello guys, welcome back to my channel.
आळस आला रे बापरे.
हल्के हल्के बोलता हूँ गाइस, आज मैं ना एक ट्रिक चलने वाला हूँ। अगर वो कामयाब हो गई तो मजे आ जाएंगे गाइस। वो क्या ट्रिक है मैं आपको ही बताता हूँ। ओए अरे दोनों सो रहे हैं, बाप बेटे, उठो अबे उठो
garam पाणी पिते मी, garam पाणी दिसते
यार, क्या सोच रहे हैं।
सगळं garam पाणी आहे बाई, इथं सांडलं माझ्या मगाशी, दिसलं.
अरे उठ जाओ भाई, उठ जाओ। उठ गया। Good morning.
तर मी रात्री आहे ना सात आठ वाजता किंवा संध्याकाळी संध्याकाळी तर रात्री मी ना लाईव्ह येणार आहे. तर तुम्ही पण आहे ना सगळ्यांनी आहे ना लाईव्ह यायचं. आज तब्येत ठीकच नाही आहे माझी, एकदम असं उलटीसारखं आहे ना मला, एकदम असं ना उलटीसारखं होतं. दोन मिनिट थांबा, दोन मिनिट. बघत होते कोणतरी मला आवाज देत होतं, भाजीवाली आली, भाजी घ्यायची का बोलत होती. आता भाजी पण आता बघू, आता माझी तब्येत ठीक नाही आहे, जेवण बनवायची काही इच्छा नाही आहे. मी आता काय करणार आहे, खिचडी भात आहे ना बनवणार आहे. खिचडी भात खाईल आणि जरा मला बरं वाटेल. आणि मग काय करेल माहिती आहे, थोडा वेळ ती झोपेल मी, आणि झोपले की जरा मला बरं वाटेल. आता गोळी वगैरे पण नाही कुठली खाऊ शकत मी. हानिटस आहे, हानिटस पेल मी. आणि जो कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा. बाय.